करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्य समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. विश्वासघात करणाऱ्यांचं नेहमी आभार माना, कारण प्रत्यक्षामध्ये माणसाकडे, मनुष्याकडे ज्यावेळी बघा प्रत्यक्षपणे खरं आणि खोटं, त्याचप्रमाणे आपण एखाद्यावर विश्वास ठेवतो, बरोबर की नाही? का म्हणून विश्वास ठेवलेला आहे? कारण ते कार्य तो पूर्णपणे पार पाडेल. परंतु समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्ट गेला तोची भला. प्रत्यक्षपणे आपण त्याच्यावर विश्वास टाकलेला आहे, कारण आजचं माझं काम तो संपूर्णपणे पूर्ण करणार आहे. परंतु त्या देहाने आपलं काम केलं नाही आणि शेवटी विश्वास टाकलेला, शेवटी विश्वासघात केला. मग शेवटी बोलणी मला खावी लागली. भाग कसा आहे? समर्थ म्हणाले, त्यांचे नेहमी आभार मानले पाहिजे, कारण प्रत्यक्षामध्ये आपल्याला त्यातूनच बोध उत्पन्न होतो. जिथे आपण ठेच लागून पडतो ना, तिथूनच सुरुवात होते सांभाळून चालायची, मग ती पायाला असो किंवा मनाला. तेव्हाच आपल्याला खरं म्हणजे ठेच लागते की नाही? कारण आपल्याला शिकवण काय आहे? आपण एखाद्यावर विसंबून राहतो, अवलंबून राहतो. मग ज्यावेळी ठेच लागते ना, तेव्हाच मनुष्य सुधारतो की मागच्या वेळी मी हेच कार्य, हेच काम एखाद्या व्यक्तीला दिलं होतं, परंतु त्याने केलं नाही. आता हेच काम मला पूर्णपणे करता यायला पाहिजे. झाली की नाही सुरुवात? परंतु सायकल चालवताना डायरेक्ट आपल्याला सायकल येत नाही चालवला, बरोबर की नाही? किती वेळा जरी पडलो, लोकं हसायला असतात, परंतु ज्यावेळी तू पूर्णपणे शिकशील त्यावेळी बघा पायाला लागतं की नाही, गुडघ्याला लागतं की नाही सायकल चालवताना. त्याचप्रमाणे मग ज्यावेळी ठेच लागते ना, त्यावेळीच मनुष्य सुधारतो, त्यावेळीच मनुष्य सायकल चालवायला शिकतो. भाग कसा दिलेला आहे, फक्त शिकणं हे खूप गरजेचं आहे.
म्हणून समर्थांनी भाग कसा दिलेला आहे, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपण मागे वळून नाही पाहायचं. सर्वात महत्त्वाचा म्हणजे जो निर्णय घ्यायचा असतो तो स्वतःहून घेतला पाहिजे, तरच आपण या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये यशस्वी होऊ. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली ना, तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, वाचा, बघा प्रत्यक्षपणे आपण समोरच्या व्यक्तीकडे पाहत असतो, मनुष्य कसा आहे, कसा दिसायला आहे, दिसण्याकडे नाही आहे, परंतु त्याच्या वाणीतून निघालेले शब्द कसे आहे, त्याचा स्वभाव कसा आहे, हे जाणलं पाहिजे. बरोबर की नाही? खरं काय, खोटं काय, समोरची व्यक्ती जेव्हा बोलते तेव्हा बोलण्यावरून आपल्याला समजलं गेलं पाहिजे, त्याच्या स्वभावावरून आपल्याला समजलं पाहिजे. जगणं संघर्षाचं असलं तरी चालेल, पण त्याला स्वाभिमानाची झालर असली पाहिजे. बघा, जगणं, बघा, जन्म आहे म्हणजे मृत्यू आहेच. जीवनामध्ये, आयुष्यामध्ये संघर्ष येतच असतात ना, होतच असतात. का प्रत्येक वेळेला सुख नाही आहे आपल्याकडे. सुखी कोण आहे? समर्थांनी श्लोक लिहूनच ठेवलेला आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुझी शोधून पाहिजे. मनाला विचारलं पाहिजे. जीवनामध्ये संघर्ष येतच असतात, परंतु स्वाभिमानाची झालर असली पाहिजे, तिथे अभिमान नसावा. समर्थ म्हणाले, अभिमान उठे मत्सर, मत्सर तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळेवर. म्हणून आपल्याकडे अभिमान, गर्व केव्हाही नसावा. जगातील सर्वात भाग्यवान माणूस म्हणजे ज्याच्याकडे अन्नासोबत भूक आहे, अंथरुणासोबत झोप आहे आणि संपत्तीसोबत धर्म आहे. म्हणजे काय बघा, प्रत्यक्षपणे तो खरा जगातील सर्वात भाग्यवान मनुष्य. आपल्याकडे भरलेले ताट आहे, जेवणाने संपूर्णपणे भरलेले ताट आहे, परंतु भूकच नसेल तर त्या भरलेल्या ताटाला किंमत आहे का हो? नाही. गादी टाकलेली आहे, सोन्याची गादी आहे, त्या गादीवर आपल्याला झोपायचं आहे, परंतु त्या मनुष्याला झोप तर आली पाहिजे, तरच त्या गादीला किंमत आहे, नाहीतर त्या गादीला किंमत आहे का? नाही ना. म्हणून प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे, जी संपत्ती आहे त्यासोबत आपल्याला धर्म आहे.
ओंजळी ते दुसऱ्याला देण्याची ताकद आहे तोच खरा माणूस, तोच खरा मनुष्य. आपण दुसऱ्यांच्याकडून बघा जेवढं काही घ्यायचं तेवढं घेतो की नाही. प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे आपण सर्वांना. बघा, कोणाचा आपल्याला आमंत्रण असेल ना तर आपल्या घरातले सर्वजण जातात की नाही, कारण एखादा कार्यक्रम आहे, बरोबर आहे, जाणं गरजेचं आहे. परंतु ज्यावेळी जेवण असतं बघा, भुफे असतं, त्यावेळी आपण जेवतो की नाही. कोणाचं आमंत्रण जरी नसलं ना तरी आपण जातो, कारण आपल्याला जेवणाची सोय होईल. परंतु एखादा तोच कार्यक्रम जर आपल्या ठिकाणी असेल आणि बाहेरचा कोणी मनुष्य जर आला असेल ना तर आपली नजर त्या मनुष्याकडून हटत नाही. का? कारण कोणी ओळखीचा नाही पालखीचा नाही, डायरेक्ट कसा आला, बरोबर की नाही. एक प्लेटचा खर्च वाढला, म्हणजे विचार करा, आहे की नाही आपल्या मनामध्ये प्रश्न. म्हणून ओंजळीतले बघा प्रत्यक्षपणे दुसऱ्याला देण्याची ताकद असेल तरच तो खरा कसा भाग दिलेला आहे. म्हणून प्रत्यक्षपणे तोच खरा माणूस आहे. आपण सर्व काही घेत असतो, देणाऱ्याचे हात हजार आहेत, परंतु आपल्याकडून कोणाला जात नाही ना. आपल्याकडून सुद्धा कोणाला दिलं गेलं पाहिजे. शेजारील व्यक्ती बघा, शेजारी असतात की नाही आपल्या बाजूला, ते दरवेळेला आणतात, आपण त्यांचे घेतो, वाट्या घेतो, ताटं घेतो, बरोबर की ना, भरलेली, परंतु आपल्याकडून एक वाटी जात नाहीये. पाहावे आपणासी आपण. म्हणून माणसावर एवढं प्रत्यक्षपणे प्रेम करावं तेवढेच ते दूर जातात. फुलांना जास्त कवटाळल्यावर पाकळ्याही गळून पडतात की नाही, म्हणून त्यांना मनापासून आपलं मानलं तीच आपल्याला विसरून जातात. फुलं असतात बघा, त्यांना वाळू लागली ना फुलपाखरं देखील सोडून जातात. मग आपली माणसं परकी का होतात? कारण त्यांच्यावर जास्त प्रेम केलेलं आहे, आपण सर्व गोष्ट त्यांना सांगितलेल्या आहेत, ते कशाला परत आपल्याकडे येतील. म्हणून आपण लांबच असणं बरं आहे. बघा आपल्यामध्ये म्हणतात की नाही, जवळ असलं की शिशी बसते आणि लांब असल्यावर सर्व काही उत्तमाचं चालतं की नाही. म्हणून जेवढं आपण लांब राहू तेवढं आपण उत्तमाचे राहू. जवळ आलं की वैरी होतात, बरोबर की नाही. म्हणून प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे, कलियुग आहे, या कलियुगामध्ये प्रत्यक्षपणे जीवन जगायचं आहे. ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. त्यांच्याकडून आपल्याला शिकता आलं पाहिजे. परंतु अंधारात सोबत असणारा काजवा उजेडात सोबत असणाऱ्या सूर्यापेक्षा अधिक मोलाचा असतो. काय भाग दिलेला आहे? अंधारात सोबत असणारा जो काजवा आहे, आता अंधारातच असतो ना काजवा, उजेडात सोबत असणाऱ्या सूर्यापेक्षा अधिक मोलाचा असतो. सकाळी पहाट झाली, सकाळ झाली की बघा प्रत्यक्षपणे सूर्यनारायण आपल्याला दिसतं की नाही, त्याचं दर्शन होतं की नाही? नक्कीच. परंतु रात्रीच्या अंधारामध्ये चमकणारा काजवा बघा प्रत्यक्षपणे काय भाग दिला असेल. ज्यावेळी आपल्या घरामध्ये येतो आणि लाईट बंद केल्यावर चमकतो ना, तो किती बघा प्रत्यक्षपणे काय सामर्थ्य पुरवलं असेल ना, त्याचा तोची जाणे कसं बनवलं असेल. 84 लक्ष योनी, बरोबर की नाही? सूर्यापेक्षा अधिक मोलाचं आहे. म्हणजेच काय भाग कसा दिलेला आहे? जेव्हा नात्यांमध्ये हाकेच्या अंतरावर असणाऱ्या माणसांना फोन करावा लागत असेल तेव्हा समजून जायचं की नाती खूप दूर चाललेली आहेत. जेव्हा नात्यांमध्ये हाकेच्या अंतरावर माणसांना फोन करावा लागतो, समोरच आपले नातेवाईक राहतात, परंतु जेव्हा आजारपण येतं, दुःख येतं, त्यावेळी कोणी येत नाही हो जवळ, आपले नातेवाईकसुद्धा येत नाही. हाकेच्या अंतरावर आहेत, त्यांना फोन करावं लागतं की बाबा या, तेव्हा समजून जायचं जेव्हा नाही येत म्हणजे नाती खूप दूर चाललेली आहेत. त्यावेळी आपल्याला बदललं गेलं पाहिजे. माणसाचा स्वभाव हा रंगीबेरंगी असतो, पण वेळेप्रसंगी रंग बदलणारा नसावा. आयुष्यामध्ये बघा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो ना, माणसाचा स्वभाव हा रंगीबेरंगी आहे. ज्याप्रमाणे इंद्रधनुष्य असतं बघा, 7 रंग दिसतात की नाही, जातानाही पाणी पी, जांभळा, तांबडा, नारंगी, हिरवा सर्व कलर दिसतात. त्याचप्रमाणे मनुष्याने आपले कलर, आपले रंग बदलू नयेत. कुठलाही प्रसंग असो, ज्याप्रमाणे बघा वेळेप्रसंगी उपयोगी पडलेला आपला हा ध्येय नक्कीच असला पाहिजे. अपमानाचा बदला भांडून नव्हे तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी बनवून घेतला जातो. आता अपमानाचा बदला, कोणी आपला अपमान केला की लगेच त्याचा आपण बदला घेतो की नाही, मग त्याच्याशी भांडण करून नाही, त्या समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी बनवून घेतला पाहिजे. काट्याने काटा काढावा पण कळोची नाही जावा. भांडण्यात वेळ घालवायचा नाहीये, यशस्वी होण्यासाठी व्यस्त राहिलं पाहिजे.
बरोबर की नाही? म्हणजे भाग कसा दिलेला आहे, आपण अपमान आपला झाला ना लगेच भांडण, कारण आपल्यामध्ये क्रोध, मत्सर, राग हे प्रत्यक्षपणे आहेतच, त्यांना बाजूला सारायचं, बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, वेळ कुठे वाया घालवतोय. मनाला फार मोकळे सोडायचं नाही. मन हा इंद्रियाचा राजा आहे. फार आखडून ठेवायचं नाही, कारण फार मोकळं सोडलं तर लोक गैरफायदा घेतात आणि आखडून ठेवलं तर घमेंडी आहे असं म्हणतात. म्हणून माणसं बघून, वेळ पाहून मनाचा उपयोग करायचा, म्हणजे आपल्याला त्रास किंवा पश्चाताप करण्याची पाळी येणार नाही. बघा कसा भाग दिलेला आहे. आपला देह समजून जायचं की जीवनात येणारे सुखदुःखाचे यश, अपयशाचे क्षण आयुष्यात अनुभव नावाच्या शिदोरीला मोठे करत असतात. वाईट वेळ आली की सगळेजण अंदाज घ्यायला लागतात. छोट्या व्यक्तीसुद्धा डोळे वटारायला लागतात. श्रीमंतांना भेटायला गेलो तर प्रत्येक छोट्या मोठ्या वस्तूची किंमत सांगायला लागतात. मी आहे म्हणून सगळे आहेत, याऐवजी सगळे आहेत म्हणून मी आहे हा विचार ठेवा. आयुष्यात कधीच एकटेपणा येणार नाही. नातं बळ देणारं असावं, मागं खेचणारं नाही. नातं प्रेरणा देणारं असावं, वेदना देणारं नाही. नातं कधी पण साथ देणारं असावं, घाव देणारं नाही. नातं सन्मानित करणारं असावं, अपमानित करणारं नाही. म्हणून समर्थ म्हणाले, स्पष्ट बोलण्यात काहीही चुकीचं नाही. स्पष्ट बोलताना समोरच्याला कष्ट होणार नाही आणि तुमचे नातेही नष्ट होणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. एखाद्याने जर आपला विश्वासघात केला तर त्याचे आभार व्यक्त करायला विसरू नका, कारण तीच माणसं सहजासहजी कोणावरही विश्वास ठेवू नये असं शिकवत असतात. सहकार्य आणि सत्कर्म आवाज न करता केले तर त्यातून निर्माण होणारे माधुर्य आणि समाधान अतुलनीय असतात. संवादात सर्वात मोठी समस्या ही आहे की आपण कोणाचेही म्हणणे समजून घेण्यासाठी ऐकत नाही, तर उत्तर देण्यासाठी ऐकत असतो. रडणाऱ्या डोळ्यांपर्यंत सहज पोहोचता येतं, हृदयातील वेदनेपर्यंत पोहोचायला फार अंतर गाठावं लागतं. म्हणून सहन करणारा जेव्हा त्रास सहन करून सुद्धा जेव्हा हसतो ना, तेव्हा त्या व्यक्तीचा बदला परमेश्वर स्वतः घेत असतो. म्हणजेच काय, तुम्ही तुमचे भविष्य बदलू शकत नाही, परंतु सवयी बदलू शकता आणि बदललेल्या सवयी निश्चितच तुमचं भविष्य बदलते.
सूर्य पूर्वेकडे असला की सूर्योदय, पश्चिमेकडे असला की सूर्यास्त. माणसाचं पण तसंच आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागला तर चांगलं आणि त्याच्या मनाविरुद्ध वागला तर वाईट ना. म्हणून समर्थ म्हणाले, ठेविले अनंत तैसेची लागे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.